नमस्कार, मी Rahul shimple. पाठपूजा करणं हा ब्राह्मणांचा धंदा आहे, धर्म नाहीये. ज्या प्रकारे न्हावी समाजाची लोक केश कर्तनालय करतात त्यांचा तो धंदा आहे, धर्म नाहीये. मोची समाजाची लोक कातडी सोलण्याचं काम करतात, तो त्यांचा धंदा आहे, धर्म नाहीये. त्याच प्रकारे ब्राह्मण समाजाचा खणकावून महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितलं होतं की हा पाठपूजा करणं हा धर्म नाही तर तो धंदा आहे. आणि ते अजून जगाला आणि भारत देशामध्ये मनुवादी लोकांना खणकावून सांगावंसं वाटतंय. त्याचं कारण असं आहे की उत्तर प्रदेशमध्ये एक यादव समाजातला माणूस पाठपूजा करायला लागला, कथन सांगायला लागला, म्हणजे रामायण महाभारतचं कथन जर सांगायचं असेल
यादव होकर के, चमार होकर के यहाँ भागवत कहने आए हो। और इन्होंने बहुत हमें मारकूट करना शुरू कर दिया, यहाँ तक कि हमारे बाल काट दे, ब्राह्मण के मूत्र तुम्हारे ऊपर पड़ गया, अब तुम पवित्र हो गए।
पांचू ये देखो, नकली पंडित बन के गांव में ब्यास की सीट पे बैठा है, देख ले उसका चेहरा।
तर तो कथन केलं जातं. म्हणजे भारत देशातला कुठल्याही समाजाचा, कुठल्याही धर्माचा नागरिक असेल तर तो करू शकतो. ब्राह्मणांनी काय, ब्राह्मणवादी लोकांनी काय ठेका नाही घेतला.
समझा कि तिवारी आई जो मनु के बन के, चमार है तो यहाँ करता हूँ भागवत।
परंतु युपीमध्ये काय होतंय की मनुवादी लोकांची जी विचारश्रेणी आहे, आणि हे कधी होतंय, ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं किंवा जिथं जिथं धर्मवाद जास्त असतो, जातीवाद जास्त असतो, स्पेशली उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, तिथं ह्या गोष्टी जास्त घडतात. त्याचं कारण काय की मनुवाद तिथं जास्त वाढत चाललेला आहे आणि मनुवादाची विचारश्रेणी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारश्रेणी आहे, हे जगाला माहीत आहे. त्याच्यामुळं काल तिथं एक एकदम ब्रिलियंट माणूस, उद्या कुठल्या तरी चांगल्या माळी समाजातला माणूस असेल, धनगर समाजातला माणूस असेल, यादव कुटुंबातला माणूस असेल, तो चांगलं कीर्तन करत असेल, कथन करत असेल, रामायण महाभारत सांगत असेल, तर ही ब्राह्मणवादी लोक त्यांच्यापेक्षा चांगलं सांगायला म्हणून त्याला 100% ही मनुवादी लोक विचार करतील किंवा त्याला विरोध करतील. आणि हे जर व्हायचं नसेल तर आपल्याला सगळ्यांना आवाज उठवायला पाहिजे. परवा दिवशीची गोष्ट आहे, संभाजी भिडे गुरुजी, त्यांना गुरुजी म्हणतात, पण मी पण गुरुजी म्हणायचो, संभाजी भिडे गुरुजी. पण ज्या दिवशी ते म्हटले की राष्ट्रसंत, राष्ट्रसंत म्हणतोय मी, जगद्गुरु तुकोबा महाराज आणि जगाने ज्यांना माऊली मानलं ते ज्ञानेश्वर महाराज यांना यांच्यापेक्षा मनुश्रेष्ठ होता. लाज वाटली पाहिजे हो, काय बोलतात तुम्ही? मनुश्रेष्ठ होता, मनुवाद मनुनीती श्रेष्ठ होती. जगद्गुरु तुकोबा महाराजांनी ज्या ह्या ब्राह्मणवादी लोकांना हाकलून लावण्यासाठी किंवा त्यांचे विचार हाणून पाडण्यासाठी आयुष्य वेचित काढलं. ज्ञानोबा महाराजांना त्यांच्याच लोकांनी टाळक्यांनी त्रास दिला, छत्रपती शिवाजी महाराजांना त्याच लोकांनी त्रास दिला. आणि हे काय सांगतात आता की मनुवाद आला पाहिजे, मनुश्रेष्ठ होता आणि मनुवाद घराघरामध्ये हळूहळू शिरायला.
जाती जातीमध्ये भांडणं लावणं, धर्म नाही तर जाती पोचून तुम्हाला म्हणजे एकत्र आलं पाहिजे, धर्म हा श्रेष्ठ झाला पाहिजे. आणि 2014 पासूनच कसं काय धर्म सुरक्षित नाही हो? भारतामधला 85% धर्म म्हणजे हिंदू धर्माची लोक आहेत आणि हे सरकार आलं की सुरक्षित नसतो म्हणजे काय, म्हणजे कुठला प्रकार आहे हा? तर हा एकच आहे, मनुवादी विचारश्रेणी घराघरामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळं ही जी घटना झालेली आहे त्या गोष्टीचा निषेधच आहे. परंतु महात्मा ज्योतिबा फुले यांनी जी गोष्ट सांगितली ती आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि आमचे मित्र तर महेशजी पाटील खूप चांगले व्हिडिओ बनवतातच, त्यांनी खूप चांगला काल व्हिडिओ बनवत आहे. 5000 वर्षाची मनुवादी नष्ट करण्यासाठी इथं महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्याला पहिल्यांदा विरोध केला. त्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे मनुवादी विचारश्रेणी विरोध करण्यासाठी ब्राह्मणवादी लोकांनीच त्रास दिला. शिवाजी महाराजांनी प्रयत्न केला, त्याच्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी केला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, जगद्गुरु तुकोबा महाराजांनी त्याला विरोध केला, ह्या मनुवादी लोकांना, ह्या ब्राह्मणवादी लोकांना. आणि हीच ब्राह्मणवादी लोक त्याच्यानंतर आपल्या भारताचं संविधान या सगळ्या गोष्टीचा सार करून, जगाच्या सर्व गोष्टीचा अभ्यास करून, 2 वर्षे 11 महिने 17 दिवस अभ्यास करून भारताच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं. आणि संविधान असलेल्या देशामध्ये जर अशा प्रकारे जाती पाती याच्यामध्ये कुणीतरी श्रेष्ठ आहे म्हणून त्याला संधी नाही भेटणार, त्याचे केस कापले जाणार. आणि सगळ्यात वाईट दुर्दैव काय घडलं हो? वाईट वाटतं त्या गोष्ट सांगायला सुद्धा, बाईच्या मूत्र त्यांच्यावरती शिंपडलं आणि त्याच्यानंतर त्यांचं शुद्धीकरण होतं. हे भारतामध्ये असं, आणि आपण विकसित भारत सांगणार का? त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीचे इमिजिएटली ऍक्शन होत नाहीये का? अशा गोष्टीवरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बोलत नाहीये का? अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे म्हणून का? तर ह्यांना ते बोलायच्या नाहीयेत. याच्यामुळं ब्राह्मण हा जो आहे, जे पूजापाठ करणं हा धंदा आहे, धंदा, धर्म नाहीये, हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी खणकावून सांगितलेलं आहे आणि ते अजून एकदा खणकावून सांगावं लागेल. एवढीच माझी नम्रतेची विनंती आहे. आणि भारतातल्या 142 कोटी लोकांनी आता जागं झालं पाहिजे. आणि ह्याचे बळी कोण काढतात? ब्राह्मणवादी सोडून सगळे लोक ह्याचे बळी पाडतायत. मग ते OBC असतील, SC असेल, ST असेल किंवा सुवर्णामधली म्हणजे कुणबी समाज असेल, आपल्या प्रत्येक राज्यामधील जो इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास म्हणजे आज त्याच्यात मराठा समाज आहे, प्रत्येक राज्यामध्ये, कुठल्या राज्यामध्ये, कर्नाटकमध्ये लिंगायत समाज आहे, तिकडं अशा प्रत्येक राज्यामध्ये ही समाजले जातात. आणि ब्राह्मणवादी 2% लोक, आमचा विरोध ब्राह्मणाला नाहीये, आमचा विरोध ब्राह्मणवादाला आहे. हे मनुवादी जी विचारश्रेणी आत्ता जी म्हणताय की तुमच्यापेक्षा जर श्रेष्ठ व्हायला लागली लोक आणि त्याची जर खुमखुमी किंवा त्याचं जर तुमच्या डोक्यामध्ये जळण होत असेल, ते तुमच्या तोंडातून बाहेर येत आहे, तुमच्या कृतीतून बाहेर येत आहे, याला आमचा विरोध आहे.
त्याच्यामुळं महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेलं वाक्य लक्षात ठेवलं पाहिजे सर्वांनी की पूजा पाठ करणं हा धंदा आहे, धर्म नाहीये. एवढंच मला सांगायचंय. आणि अशा देशामध्ये घटना कधीही देशामध्ये झाल्या नाही पाहिजे आणि देशातल्या 142 कोटी लोकांनी ह्याच्यामध्ये जागं झालं पाहिजे. आपला देश कुठं चाललाय हे थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. आज त्या यादव समाजातल्या एका मुलावरती ती किंवा एका कथन करणाऱ्या माणसावरती ती अवस्था आली आहे, ते उद्या तुमच्या माझ्या घराच्या जवळ सुद्धा वेळ येऊ शकते. परंतु आपलं कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे पण दुसऱ्याच्या घरामध्ये. तसंही आपली अवस्था आल्यानंतर, कारण ज्याला जळतं त्यालाच कळतं. उद्या चालून ही लोक घराघरामध्ये घुसून गेलतील की पूजापाठ करणं, अरे ते तुमच्या शिद्यावरती जगतात आणि तुम्ही शिद्यावरती जगत असाल तर तो धर्मच झाला ना, धंदाच झाला ना, धर्म कुठं झाला? एवढं मला खणकावून सांगायचंय तुम्हाला. आणि हे मी नाही सांगत, महात्मा ज्योतिबा फुले यांनी 18व्या शतकामध्ये 73ला सत्यशोधक समाज आला, त्याच्या आधी पण वरडूवरडी सांगितला की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाकडे वळा. आणि शिक्षण हे माणसाला सत्य काय, खरं काय, खोटं काय याचा आत्मपरीक्षण लावतं, करायला लावतं. आणि सत्य असेल तर सत्य सांगायला लावतं आणि खोटं असेल तर खोटं आहे म्हणून धमक दाखवतं. म्हणून महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बऱ्याच क्रांतिकारी लोकांनी आपल्याला सांगून गेलेलं आहे, शिक्षणाकडे वळा. आणि कुठलीही गोष्ट तार्किक म्हणजे त्याची तार्किकपणा आणा, त्याच्यामध्ये चेकिंग करून सगळ्या गोष्टी विकासाकडे म्हणजे विज्ञानाकडे कास धरा. आणि ही आता कुठं चालले की कुठल्या तरी माणसाने कथन आणि कथन म्हणजे हरिपाठ, उद्या जर म्हटले रामायण महाभारत चांगलं वाचायला लागला आणि तो यादव समाजातला, कुठल्या तरी OBC समाजातला, कुठल्या तरी SC ST समाजातला असेल तर त्याला तुम्ही विरोध करणार, त्याला त्याच्या अंगावरती मूत्र शिंपडणार, त्याचे केस कापणार, त्याला मारझार काढणार का तर तुमच्यापेक्षा चांगलं बोलतोय म्हणून. हे नाही चालणार. भारतीय देश हा संविधानावरती चालतो आणि तुमच्यापेक्षा जर कोण श्रेष्ठ असेल तर त्याला तो अधिकार आहे आणि हा संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्याच्यामुळं हरिपाठ करणं, कथन करणं, आणि तुकोबारायांनी तर सांगून गेलेलं आहे, जे भजन कीर्तन करतात आणि कीर्तनामधून जे पैसे घेतात तो धंदाच आहे, ते धर्म सांभाळत नाहीयेत, वारकरी संप्रदाय सांभाळत नाहीयेत, हे पण मला सांगायचंय. आणि अजून एकदा ठणकावून सांगायचंय, संभाजी भिडे गुरुजी, तुम्हाला मी गुरुजी मानत होतो, पण संभाजी भिडे तुम्ही हे जे मनुवाद श्रेष्ठ आहे म्हटले ना, त्या दिवशीपासून तुमची म्हणजे तुमच्या मनातली महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेच्या मनातली पातळी तुमची खाली गेली आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचंय. आणि हा मनुवाद घराघरामध्ये चाललाय, हे तुम्ही ओळखून घ्या. एवढीच माझी भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेला विनंती आहे. धन्यवाद.